परमेश्वराची आपल्या प्रत्येकासाठी एक विशेष योजना आहे आणि ती योजना त्याने आपल्या तारणापूर्वी आपल्या जन्मापूर्वी केलेली आहे परंतु ह्या जगामध्ये आपण आपल्या योजना करतो आपले प्लॅन करतो त्याच्यावर आशीर्वाद मागतो काही वेळेस त्या योजना सिद्धीच जातात काही योजना सिद्धीच जात नाहीत आणि म्हणून प्लॅनिंग किंवा नियोजन कसं करावं कसं करू नये हे याको आज याकोबाकडून आपण शिकणार आहोत याकोबाच्या पत्राचा अभ्यास करत असताना आपण चौथ्या अध्यायात पोहोचलेलो आहोत आणि आजचा आपला विषय आहे भविष्यकाळासाठी नियोजन करणे मेकिंग प्लॅन्स फॉर द फ्युचर आणि या संदेश मालिकेचं नाव आहे फेथ दॅट वर्क्स कृती करणारा विश्वास आणि शास्त्रभाग आहे याकोबाचे पत्र चार आणि वचनं तेरा ते सतरा आपण वाचूया याकोप चार तेरा ते सतरा आहा जे तुम्ही म्हणता की आपण आज उद्या अमुक शहरी जाऊ तेथे एक वर्ष घालवू आणि व्यापार करून पैसा मिळवू त्या तुम्हाला उद्याचे समजत नाही तुमचे आयुष्य काय आहे तुम्ही वाफ आहात ती थोडा वेळ दिसते आणि मग नाहीशी होते असे न म्हणता प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू व अमुक अमुक करू असे म्हणा आता तुम्ही आपल्याला फुशारकी मारता येते म्हणून अभिमान बाळगता पण अशा प्रकारची सर्व फुशारकी वाईट आहे चांगले करणे कळत असून जो त्याप्रमाणे वागत नाही त्याला ते पाप आहे आता या शास्त्रभागामध्ये याकोब नियोजन किंवा प्लॅनिंग कसं करायचं आणि कसं नाही करायचं याच्याबद्दल सांगत आहे अरे आपल्याला माहिती आहे की याकोबाचं पत्र हे दैनंदिन जीवनाबद्दलचं व्यावहारिक असं पत्र आहे प्रॅक्टिकल डेली लिव्हिंग की दैनंदिन ख्रिस्ती जीवन आपण कसं जगावं कसे निर्णय घ्यावेत काय करावं काय करू नये तिसरं वचन बघा ह्या वचनात तो असं म्हणतो की तुम्ही जे म्हणता की आपण उद्या अमुक अमुक शहरी जाऊ किंवा पुढच्या महिन्यात किंवा पुढच्या वर्षी आणि मग तिथे एक वर्ष घालून तिथे बिझनेस करू हा प्लॅन की आपण कुठे केव्हा आणि का जाऊ तो म्हणतो की तुम्ही म्हणता आणि हे तुम्ही म्हणजे कोण तर हे देवाच्या लोकांना म्हणजे तुम्हाला मला उद्देश होऊन दिलेलं पत्र आहे हे सार्वजनिक जनरल पब्लिकला नाही तर देवाच्या लोकांना देवाच्या मंडळीला आणि देवाच्या मंडळीचे देवाचे लोक ज्यावेळेस स्वतःहून प्लॅन करतात देवाशिवाय देवाविरहित की आपण अमुक अमुक दिवशी अमुक अमुक वर्षी अमुक अमुक शहरात जाऊ तिथे बिझनेस करू आणि पैसा मिळवू आता याचा उद्देश काय याचा उद्देश हा की पैसा मिळवणे किंवा बिझनेस करणे आणि ह्या वचनावर आपल्याला हे दिसून येतं पहिला धडा हा की ज्या योजना देवाविरहित किंवा के देवाशिवाय केल्या जातात त्या उद्धटपणा दर्शवतात प्लॅन्स मेड अपार्ट फ्रॉम गॉड और विदाऊट गॉड डेमोन्स्ट्रेट ॲरोगन्स देवाशिवाय केलेले प्लॅन किंवा योजना उद्धटपणा दर्शवतात हो आता ह्या ठिकाणी ह्या लोकांनी प्रार्थना केलेली नाही प्रार्थनापूर्वक निर्णय घेतलेला नाही त्यांनी त्यांचा ठरवलेला आहे की आपण उद्या अमुक शहरी जाऊ तिथे एक वर्ष घालू किती दिवस राहू काय करू उद्देश काय ह्याच्यात देवाचा काही सहभाग नाही म्हणून पहिली गोष्टी आपल्याला शिकायला मिळते कि देवा प्लान की देवाशिवाय केलेले प्लॅन किंवा योजना उद्धटपणा दर्शवतात ॲरोगन्स चौदा वचन बघा त्या तुम्हाला उद्याच्या समजत नाही तो म्हणतो उद्याचं उद्या आपल्या हातात नाही आपल्याला माहीत आहे पण तरी आपण प्लॅन करतो आणि नियोजन केलं पाहिजे हे शास्त्र शिकवतो प्लॅन करणं आपल्या हातात आहे पण प्लॅन घडवून आणणं आपल्या हातात नाही आहे पण प्लॅन करू नये असं शास्त्र शिकवलेलं नाही नियोजन हे पवित्र शास्त्र शिकवलेलं आहे आता चौदा वचन बघा त्या तुम्हाला उद्याचे समजत नाही तुमचे आयुष्य काय आहे तुम्ही वाफ आहात ती थोडा वेळ दिसते आणि मग नाहीशी होते आता या ठिकाणी याकोब मंडळीला किंवा देवाच्या लोकांना ही जाणीव करून देत आहे की आपण जरी प्लॅन करतो आपण जरी ठरवतो की इतके वर्ष अमुक शहरात अमुक देशात राहू पण ते घडवून आणणं आपल्या हातात नाही आहे कारण आपलं आयुष्य किती हे कोणालाही माहीत नाही आणि तो या ठिकाणी तो सांगतो की तुमचे आयुष्य काय आहे जसं वाफेसारखं आहे की वाफ थोडा वेळ दिसते नाहीशी होते देवाच्या दृष्टीने तो अनादे कालापासून अनंत कालापर्यंत देव आहे त्याच्या दृष्टीने मानवी आयुष्य ऐंशी वर्षाचं हे वाफेसारखं आहे याची जाणीव तो या ठिकाणी आपल्याला करून देत आहे आणि पवित्र शास्त्रामध्ये नव्या काळात एक दाखला देखील प्रभू यशू ख्रिस्ताने सांगितला त्या श्रीमंत माणसाचा मूर्ख श्रीमंत मनुष्य की ज्याने प्लॅन केला ज्याच्या शेतात खूप पीक आलं त्याने मोठमोठे स्टोर हाऊस बांधले आणि तो रिलॅक्स झाला त्याने असं त्याला असं वाटलं की आता मला कशाची कोणाची गरज नाही हे जेव्हा खा पी आणि मग देवाने त्याला दर्शन देऊन सांगितलं की अरे आज रात्री तुझा प्राण तुझ्यापासून घेतला जाईल तेव्हा हे सर्व कोणाचा होईल आणि म्हणून उद्या काय होणार हे आपल्याला माहीत नाही म्हणून स्तोत्र नव्वद आणि वचन बारामध्ये सांगितले की आम्हा आम्हा आमचे दिवस असे गणण्यास शिके की आम्हाला सुबुद्ध हृदय प्राप्त होईल पण आपण दिवस गणतो का नाही आपण वय वर्षाने ठरवतो किती वर्षाचे किती वर्ष झाले कि परंतु शास्त्रात सांगितलेलं आहे की दिवस मोजण्यास शिकव की प्रत्येक दिवस हा महत्वाचा आहे आणि म्हणून दुसरी गोष्ट दुसरा धडा जो आपण चौदाव्या वचनावरून शिकतो तो हा की देवाशिवाय केलेल्या योजना ह्या अज्ञानामुळे केल्या जातात प्लॅन्स मेड विदाऊट गॉड आर मेड इन इग्नोरन्स तो म्हणतो की तुम्हाला माहीत नाही उद्या काय होणार आहे तुम्हाला माहीत नाही आयुष्य किती आहे तुम्हाला माहीत नाही किती वर्ष जगणार आहे म्हणून देवाशिवाय ज्या योजना केलेल्या जातात त्या अज्ञानामुळे केल्या जातात आणि मग आता सोळा वचन बघा आता तुम्ही आपल्या फुश आपल्याला फुशारकी मारता येते म्हणून अभिमान बाळगता पण अशा प्रकारची सर्व फुशारकी वाईट आहे आता या ठिकाणी तो फुशारकीबद्दल सांगतो अभिमान हुशारकी बोस्टिंग ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे की आपल्या अचीवमेंट्स आपण काय काय मिळवलो काय काय साध्य केलं काय काय कमवलं कोणत्या पदावर आलो ह्याच्याबद्दल आपल्याला फुशारकी मारायला आवडते तो म्हणतो परंतु ह्या फुशारकीमधून आपण स्वतःला क्रेडिट देतो स्वतःबद्दल सांगतो ह्याच्यात देवाचा हात आहे हे आपण मान्य करीत नाही किंवा सांगत पण नाही मी असं केलं माझ्यामुळं असं झालं मी तसं केलं तो म्हणतो की आपल्याला फुशारकी मारता येते म्हणून अभिमान बाळगतात म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिसून येतं कि लोकान कि की देवाच्या लोकांचं सुद्धा हे पाप आहे की फुशारकी मारणं ज्याला आपण ख्रिस्ती पाप म्हणू शकतो अ ख्रिश्चन सेन्स की आपल्या क्रेडिट आपण काय मिळवलं काय केलं आपल्या स्वतःला क्रेडिट घेणं आपल्या स्वतःचं गौरव करणं परंतु हे जे गौरव ही जे अभिमान आहे तो म्हणतो अशा प्रकारची सर्व फुशारकी वाईट आहे देवाच्या दृष्टीने ते वाईट आहे लोकांच्या दृष्टीने चांगला आहे आपल्याला स्वतःला फुशारके मारताना चांगलं वाटतं परंतु तो या ठिकाणी जाणीव करून देतो की देवाच्या दृष्टीने हे वाईट आहे फुशारकी मान मारणं म्हणजे याच्यात स्वतःचा गौरव करणं आहे आणि म्हणून तिसरा धडा सोळा वचनात आपल्याला हा दिसून येतो तो हा की देवाशिवाय केलेले प्लॅन आपलं अंतकरण कसं आहे ते दर्शवतात प्लॅन्स मेड विदाऊट गॉड रिव्हील द हार्ट की आपलं अंतकरण किती देवाला समर्पित आहे आत्मिक जीवनात आपण किती परिपक्व आहोत मॅच्युअर आहोत हे दर्शवतात आपण जर दर काही केलं तर देवाला क्रेडिट देतो माझ्यामुळे झालं मी असं केलं तर ते देवाच्या दृष्टीने दु, दुष्टपणा आहे वाईट आहे आणि याच्यावरून आपलं अंतःकरण कसं आहे हे आपण दर्शवतो आणि प्रभूशिवने देखील सांगितलं की जी अंतकरणात आहे ती मुखावाटे बाहेर येते आणि म्हणून मुखावाटे पा काय बाहेर येतं याच्यावरून ये आतमध्ये काय आहे अंतकरणात काय आहे हे आपल्याला समजत असत तर तिसरा धडा हा की प्लॅन्स मेड विदाऊट गॉड रिव्हील द हार्ट देवाविरहित किंवा देवाशिवाय केलेल्या योजना आपलं अंतकरण कसं आहे की ते दर्शवतात आता पंधरा वचन बघा याकोबाचे पत्र चार आणि वचन पंधरा असे न म्हणता प्रभूची इच्छा असेल आता वचन पंधरामध्ये आतापर्यंत आपण पाहिलं की देवाविरहित केलेल्या योजना किंवा प्लॅन काय दर्शवतात आता ज्यामध्ये देवाला समाविष्ट करून प्रार्थनापूर्वक केलेल्या योजना काय दर्शवतात हे पंधरा वचनातच सांगतो पंधरा वचन बघा असे न म्हणता प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू अमुक अमुक करू असे म्हणा आणि काही लोकांना काही म्हटलं तर आज ती सवय आहे चुकीच्या ठिकाणी पण प्रभूची इच्छा असली तर देवाची इच्छा असली तर म्हणजे ते इतकं कॅज्युअल इतकं क्षुल्लक घेतात आपण जर कोल्हा तुम्ही आमच्या घरी या प्रभूची इच्छा असली तर आम्ही येऊ म्हणजे केव्हा प्रभूची इच्छा असली तर म्हणायचं हे सुद्धा लोकांना कळत नाही तर ह्या ठिकाणी प्लॅन्स मेड विथ गॉड डेमोन्स्ट्रेट ट्रू ओबिडियन्स देवासोबत केलेल्या किंवा प्रार्थनापूर्वक केलेल्या योजना खरे आज्ञापालन दर्शवते खरे आज्ञापालन दर्शवते तो म्हणतो की आपण जगू प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू आमकामुक करू प्रभूची इच्छा असेल त्याच्या योजनेत असेल तर आपण आम काम करू असे म्हणा पण आपण आणि ज्यावेळेस आपण असं म्हणतो त्यावेळेस काय दर्शवतो की आपण प्रभूच्या अधीन आहोत आपले प्लॅन त्याच्या अधीन आहेत सब्जेक्ट टू चेंज आहेत त्याने जरी प्लॅन बदलले तरी मला काही हरकत मी काही हरकत घेणार नाही मला वाईट वाटणार नाही ह्याच्यासाठी आपण तयार आहोत हो, हे दर्शवतं आणि मी तुम्हाला सांगतो की बरेच जण तयार नाही त्यांनी अगोदरच त्यांचे प्लॅन केलेले असतात त्यांच्यावर आशीर्वाद मागतात लोकांना सांगतात माझ्यासाठी प्रार्थना करा की हे असंच झालं पाहिजे देवाने तसंच केलं पाहिजे मला ह्याच रीतीने बरं केलं पाहिजे किंवा अमुक अमुक प्लॅन असाच झाला पाहिजे आणि जेव्हा होत नाही ना तेव्हा ते देवावर रागवतात आमच्या साख्यांवर रागवतात म्हणजे खरं आज्ञापालन नाही आहे हे देवाच्या अधीन राहणं नाही आहे ऐकून घ्या म्हणून चौथा धडा की प्लॅन्स मेड विथ गॉड ॲक्नॉलेज गॉड्स पर्पस की देवाचा उद्देश मला मान्य आहे देवाचा प्लॅन मला मान्य आहे हे आपण दर्शवतो जेव्हा आपण म्हणतो की प्रभूची इच्छा असेल तर असं दुसरी गोष्ट आणखी एक गोष्ट अशी की देव देव सर्वभौम आहे त्याला माझ्यापेक्षा जास्त कळतं पुढं काय होणार पाच वर्षांनी दहा वर्षांनी हे त्याला माहीत आहे त्याने प्लॅन केलेलं आहे हे त्याला समजतं हे आपण मान्य करतो काही लोकांच्या प्रार्थना जर ऐकला ऐकल्या तर त्या प्रार्थना ऐकून असं वाटतं की देवाला काहीच कळत नाही काहीच समजत नाही तेवढ्या लांबलचक प्रार्थना करून सगळी स्टोरी देवाला सांगू लागतं जसं काही त्याला काही माहीत नाही त्याला सर्व माहीत आहे म्हणून <coughs> ज्यावेळेस आपण म्हणतो की प्रभूची इच्छा असेल तर त्यावेळेस देवाचे उद्देश देवाचे प्लॅन आपल्याला मान्य आहेत हे आपण मान्य करतो कबूल करतो दुसरी गोष्ट परमेश्वर देव सार्वभौम आहे त्याचा कंट्रोल माझ्या जीवनावर आहे माझ्या मनासारखं झालं आणि माझ्या मनासारखं नाही जरी झालं तरी मला माहिती आहे की देव मला कंट्रोल करीत देवाचं नियंत्रण माझ्या जीवनावर आहे माझ्या जीवनातल्या परिस्थितीवर आहे माझ्या जीवनात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर आहे गॉड्स सॉवरिंटी वी ॲक्नॉलेज गॉड सॉवरिंटी की तोच सार्वभौम आहे परिस्थिती माझ्या हाताबाहेर गेली तरीच चालेल पण देवाच्या हाताबाहेर कधी जात नाही हे आपण कबूल करतो जेव्हा आपण म्हणतो की प्रभूची इच्छा असेल तर वी रेकॉग्नाइज गॉड सॉवरिंटी आणि ज्यावेळेस तसं म्हणत नाही किंवा तसा विश्वास नसतो त्यावेळेस लोक म्हणतात आता काय माहीत काय होईल असं झालं तर बरं होईल देवाने तसं केलं तर बरं होईल म्हणजे परमेश्वर सार्वभौम आहे जरी मनासारखं नाही झालं तरी त्याच्यात त्याचा काहीतरी उद्देश आहे त्याची काहीतरी योजना आहे तुमची माझी योजना बाजूला सरून तो त्याची योजना त्याचा प्लॅन सिद्धी स्नेह आहे याचा ते विचार करत नाही त्यांना त्यांच्याच प्लॅनचं पडलेला असतो असं का नाही झालं पाळकसाहेब सांगा आम्ही एवढा उपवास प्रार्थना केला आम्ही एवढ्या लोकांना प्रे रिक्वेस्ट पाठवले एवढ्या लोकांनी माझ्यासाठी प्रार्थना केली मा असं का नाही झालं म्हणजे ते हे मान्य करत नाही की देवाचा कंट्रोल माझ्या जीवनावर आहे त्यांना असं ते असं दर्शवतात की देवाने माझ्यासाठी काहीच प्लॅन केलेला नाही मी प्लॅन केलं तरच होईल मी प्लॅन करून देवावर देवाचा आशीर्वाद मागितला तरच काही होईल पण तसं नाही आहे तसं नाही आहे म्हणून चौथा धडा पंधरा वर्षात जो आपण शिकतो तो हा की प्लॅन्स मेड विथ गॉड डेमॉन्स्ट्रेट ट्रू ओबिडियन्स देवासोबत केलेले किंवा देवाच्या योजनेतून केलेले प्रार्थनापूर्वक केलेले प्लॅन किंवा के योजना खरे आज्ञापालन दर्शवतात की त्याने माझं ऐकलं त्याने माझी प्रार्थना ऐकली नाही तरी मी त्याचं ऐकेन खरं आज्ञापालन आणि जे खरं आज्ञापालन नसतं ते ते देवावर चिरतात नाराज होतात निराश होतात की देवाने असं का केलं देवाने असं नव्हतं करायला पाहिजे म्हणजे देव परमेश्वर सार्वभौम आहे हे त्यांना मान्य नाही हे, हे दर्शवतात हा चौथा धडा आणि मग पाचवा धडा बघा वचन पंधरामध्येच असे न म्हणता प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू अमुक अमुक करू असे म्हणा असे म्हणा आणि म्हणून पाचवा धडा हा की प्लॅन्स मेड विथ गॉड रिव्हील द हार्ट देवासोबत किंवा प्रार्थनापूर्वक केलेल्या योजना आपलं अंतकरण दर्शवता की आपलं अंतकरण खरं देवाच्या अधीन आहे आपलं अंतकरण कसं आहे हे दर्शवतं बंडखोर आहे उद्धट आहे की देवाच्या अधीन आहोत हे दर्शवतं प्लॅन्स मेड विथ गॉड रिव्हिल द हार्ट आता प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू अमुक अमुक करू हे केव्हा म्हणू शकतो ज्यावेळेस नम्रता आणि लीनता असते त्यावेळेस जेव्हा आपण परमेश्वराच्या हाताखाली लीन आणि नम्र होतो त्याच वेळेस आपण म्हणू शकतो त्याच वेळेस कोणीतरी अशी प्रार्थना करू तोपर्यंत नाही तोपर्यंत ते म्हणणार की सांगा बरं देवाने असं का केलं आम्ही एवढा विश्वास झाला एवढे दिवस प्रार्थना के केले असं का नाही झालं पण जे देवाच्या अधीन आहे लीन आणि नम्र आहेत देवापुढे त्यांचं अंतकरण त्याच्यावरून दर्शवलं की देवाची इच्छा असेल तर मी ते करेल आता देवाची इच्छा आपण कशी जाणून घेऊ शकतो दोन प्रकारच्या देवाच्या इच्छा आहेत एक जी त्याने प्रगट केलेली इच्छा आणि देवाची प्रगट केलेली इच्छा कुठं आहे त्याच्या वचनामध्ये आहे त्याने लेखी रायटिंगमध्ये लेखी स्वरूपात आपल्याला दिलेली आहे आपल्याला तर्कवितर्क अंदाज लावण्याचं किंवा याचं त्याचं ओपिनियन घेण्याची गरज नाही की तुम्हाला काय वाटतं देवाची इच्छा काय आहे तो काय करतो कसं कार्य करतो कसं नाही त्याला काय आवडतं काय आवडत नाही हे सर्व त्याच्या वचनात स्पष्ट केलेलं आहे ती त्याला जनरल विल किंवा सामान्य इच्छा सर्व सामान्य इच्छा असं म्हणतात आणि दुसरी जी देवाची इच्छा असते ती म्हणजे स्पेसिफिक किंवा अचूक देवाची इच्छा की आता अमुक अमुक निर्णय घ्यायचा आहे समजा लग्नाचा किंवा नोकरीचा किंवा बिझनेसचा स्पेसिफिक आहे आता ह्याच्याबद्दल मार्गदर्शन घ्यायचं की मी करू का नको मी अमुक अमुक बिझनेस सुरू करू आमुक आमुक की नको मी अमुक अमुक व्यक्तीशी लग्न करू की नको ही स्पेसिफिक इच्छा आहे ह्याच्याबद्दलचं मार्गदर्शन ह्याच्याबद्दल देवाची इच्छा जाणून घ्यायची आहे तर ती आपल्याला कशी प्रगट कधी प्रगट होईल कधी प्रगट होते ज्यावेळेस देवाची प्रगट केलेली इच्छा त्याच्या वचना जी आहे त्याच्या अधीन आपण राहतो ते आपल्याला मान्य होते त्यावेळेस तो त्याची स्पेसिफिक इच्छा विशिष्ट इच्छा आपल्याला प्रकट करतो आणि मी तुम्हाला सांगतो आज बऱ्याच लोकांना देवाचं वचन त्यांनी पूर्ण वाचलेलं नाही म्हणून देवाची इच्छा नेमकं त्यांच्यासाठी काय हे माहीत नाही आता जनरल विल काय सर्वसामान्याच्या कोणाचा नाश व्हावा देवाची इच्छा नाही प्रत्येकाचं तारण व्हावं ही जनरल विल आहे तारण तारणात यावं जनरल इच्छा काय आहे की आपण जे प्रभुशुख ख्रिस्ताने आपल्यासाठी वधस्तंभावर मिळालं मिळवलं त्याचा ह्या आयुष्यात आपण उपभोग घ्यावा जी काही त्याची योजना हो ही, ही जनरल विल आहे सर्व ख्रिस्ती विश्वासार्ह सर्व देवाच्या लोकांसाठी पण सर्वजण त्या इच्छेमध्ये चालतात का नाही म्हणजे जोपर्यंत आपण देवाने जे प्रकट केलेलं आहे त्याच्या वचनात ते जर आपल्याला मान्य नाही किंवा ते जर आपल्याला माहीत नाही तर स्पेसिफिक किंवा अचूक इच्छा किंवा मार्गदर्शन आपल्याला मिळू शकणार नाही ज्यावेळेस आपण वचनाच्या अधीन राहू ज्यावेळेस आपल्याला त्याची इच्छा कळेल काय आहे काय नाही त्याला काय आवडतं काय नाही आवडत तो कसं कार्य करतो कसं करत नाही हे आपल्याला कळल्यानंतर जेव्हा आपण प्रार्थना करू की विशिष्ट इच्छेबद्दल विशिष्ट मार्गदर्शनाबद्दल बिझनेसबद्दल विवाहबद्दल किंवा कशाबद्दल त्यावेळेस तो ते प्रगट करेल आणि म्हणून तो आपल्याला सांगतो हो की प्रभूची इच्छा असेल तर असे म्हणा म्हणजे प्रभूची इच्छा असेल तर म्हटल्यानंतर आपण प्रभूच्या इच्छेला मान्य आहोत त्याच्या योजनेला आपण ॲग्री आहोत हे आपण दर्शवतो ॲग्रीमेंट पृथ्वीवर दोघे एकचित्त होऊन मागतील तर है ना देवाशी एकूप एकचित्त झालं तर आणि हाच प्रॉब्लेम देवाच्या लोकांचा हा आहे की बरेच लोक त्याच्याशी ॲग्री किंवा सहमत नाही आहेत त्यांना शास्त्रातले काही वचनं पटत नाही आहेत आवडत नाही आहेत मी तुम्हाला सांगतो कदाचित तुम्ही त्याच्यापैकी एक असा आणि ज्यावेळेस असं वाटतं की हे वचन किंवा हे अमुक अमुक त्यावेळेस आपण आपलं अंतकरण तपासून पाहायचं आणि पश्चाताप करून त्याच्या अधीन व्हायचं कारण सर्वच बायबल सगळंच पवित्र शास्त्र त्याचं वचन आहे फक्त काही आवडते शास्त्रबाग आवडते वचन देवाचं वचन असं असं नाही आहे आणि मग ज्या जनरल विल किंवा सर्व सामान्यच्या वचनातून आपल्याला माहीत होते आणि त्याच्या वचनाच्या आधीन आपण राहून चालू लागतो त्यावेळेस विशिष्ट इच्छेबद्दल स्पेसिफिक विलबद्दल तो त्याच्या आत्म्याने आपल्याला मार्गदर्शन करतो की कोणता निर्णय आपण घ्यावा अमुक बिझनेस करू की नको अमुक व्यक्तीशी लग्न लग्न करू की नको अमुक सेवा अमुक शहरात करू की नको मग त्यावेळेस आपण क्वालिफाईड आहोत पवित्र आत्म्याकडून मार्गदर्शन मिळवण्यासाठी आणि मग त्याची योजना त्याची इच्छा आपल्या जीवनासाठी काय आहे तो प्रगट करतो आणि आपण त्याची योजना पूर्ण करतो म्हणून याकोब त्याच्या पत्रात काय सांगत आहे की आपण आपले आपल्याला चॉईस आहे आपण आपल्या मनाचे प्लॅन करणं ते घडवून आणण्याचा प्रयत्न करणं आशीर्वाद मागत राहणं प्रार्थना करत राहणं किंवा पुढे ही पण चॉईस आहे की प्रभूची इच्छा असेल तर मी अमुक अमुक करेल त्याच्या इच्छेवर सोपवणं आणि त्याच्या इच्छेला मान देणं चॉईस इज युअर्स निवड किंवा निर्णय तुमचा आहे आणि ज्यावेळेस आपण तो योग्य निर्णय घेतो त्यावेळेस काय होतं माहिती आहे का इफ्फीस पत्र दोन दहामध्ये सांगितलेलं आहे की त्याने आपल्याला त्याच्या राज्यात त्याच्या तारणात कशासाठी आणलेलं आहे फक्त एक दिवशी स्वर्गात जाण्यासाठी नाही की आयुष्यात काही काम काही मिनिस्ट्री करायची किंवा झालं तर झालं नाही तर नाही याच्यासाठी नाही इफ्फिस करास दोन आणि दहामध्ये सांगितलं की आपण चांगली कर्म कर, कर्मे करावी म्हणून ख्रिस्त येशूमध्ये उत्पन्न केलेले असे आपण त्याच्या हातचे किंवा कारागिरीचे काम आहोत आणि आता ऐका ती कामे किंवा ती कर्मे आपण करावी म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली पूर्वी योजून ठेवली जरा अंडरलाईन करा पूर्वी म्हणजे कधी आपल्या तारणाच्या आधी आपल्या जन्माच्या अगोदर की कोणत्या वर्षी मी देवाकडे वळणार देवाकडे आल्यानंतर तारण झाल्यानंतर मी कोणती सेवा करणार किती वर्ष करणार कुठे करणार कोणती हे सर्व काही योजून ठेवलेलं आहे तुम्ही देवाकडे आल्यानंतर तुम्ही कोणतीच सेवा करणार जर सेवा असेल तर नसेल नुसते विश्वास तर असाल था तर तुम्ही हे सर्व त्याने अगोदर प्लॅन केलेला आहे आणि जेव्हा आपण त्याच्या इच्छेला मान देतो आणि त्याच्या अधीन होतो त्याच्या वचनाच्या अधीन होतो तेव्हा आपल्याला त्याची इच्छा समजते वचनावरून आणि नंतर ज्यावेळेस आपण मार्गदर्शन मागतो एखाद्या गोष्टीबद्दल की मी हे करू की नको त्यावेळेस देवाचा पवित्र आत्मा आपल्याला मार्गदर्शन करतो आणि ह्या रीतीने आपण चालावं ही त्याची इच्छा आहे आज आपण इथेच थांबू परमेश्वर हे वचन आशीर्वादित करू आणि या पत्राचा अभ्यास आपण सुरू ठेवूया